जळगाव शहरापासून जवळच आणि Dharangaon तालुक्यात असलेल्या Phulpata गावाजवळ Tahakali शिवारात एका शेतातून हजारो ब्रास मुरूम उत्खनन करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. Tahakali शिवारातील गट क्रमांक 124/2 मध्ये कैलास पंडितराव भोळे या शेतकऱ्याने एप्रिल महिन्यात 84 आर जमीन खरेदी केली होती. घरात मुलाचे लग्न असल्याने गेल्या 3 महिन्यात त्यांनी शेतात एकदाही फेरफटका मारला नाही. दरम्यान 11 जुलै रोजी सकाळी ते शेतात गेले असता त्यांना शेतातून पोकल्यांच्या सहाय्याने खोदकाम करीत डंपरमधून बेसुमार मुरूम वाहतूक सुरू असल्याचे आढळून आले. मुरूम उत्खनन करणाऱ्यांना त्यांनी विचारणा केली असता सर्वांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. मात्र एक पोकल्यान अडवण्यात त्यांना यश आले. संपूर्ण परिसरात फेरफटका मारला असता तब्बल 3 मजली इमारत इतका खोल खड्डा खोदून त्यातून मुरूम उत्खनन करण्यात आले त्यांना निदर्शनास आले. घडलेल्या प्रकाराबाबत त्यांनी पाळधी पोलिसांना सांगितले असता पोलिसांनी उडवाउडवीची उत्तरं दिली अशी माहिती शेतकरी कैलास भोळे यांनी दिली. पोकल्यान आणि डंपर मालक याला विचारणा केली असता तरसोद ते पाळधी बायपास महामार्गाच्या कामासाठी हा मुरूम वापरण्यात आला आहे. गेल्या 2 महिन्यात 3000पेक्षा अधिक हायवा भरून मुरूम वाहून नेण्यात आला आहे. महामार्गाच्या कामाचा मक्ता AgrohInfra कंपनीचा असून त्यांनी दिलेल्या सूचनानुसार मी या ठिकाणी मुरूम उत्खनन केल्याचे त्याने सांगितले. मात्र त्याच्याकडे कोणती कागदपत्रे किंवा पावती नसल्याचे देखील तो म्हणाला. शेतकरी यांच्यासह ॲडव्होकेट कुणाल पवार यांनी देखील त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या सोबत पाहणी केली आणि गौण खनिज चोरीबाबत जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक यांना ईमेल पाठवला असल्याची माहिती त्यांनी दिली. तसेच या संदर्भात खनिकर्म अधिकारी, महसूल अधिकाऱ्यांकडे तक्रार करून गुन्हा दाखल करण्याची तसेच शेतकऱ्याला भरपाई मिळण्याची मागणी करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. शेतकरी कैलास भोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या शेतजमिनीतून तब्बल 25 ते 30 कोटी रुपयांचा मुरूम चोरून नेण्यात आला असल्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. आपल्या शेतातून इतक्या बेसुमार प्रमाणात मुरूम चोरी होत असताना महसूल प्रशासनाला जाग कशी आली नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला असून ही एक गंभीर बाब आहे. बेसुमार मुरूम चोरी होत असताना महसूल प्रशासनाला याचा थांगपत्ता लागलेला नाही किंवा महसूल प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी काही धागेदोरे आहेत का याची चौकशी होणे गरजेचे आहे.
साहेब, मी शेतमालक कैलास पंडितराव भोळे, एक शेतकरी आहे.
मी एप्रिल महिन्यात ही जमीन खरेदी केली. नंतर माझ्या मुलाचं लग्न होतं मे महिन्यात, त्याच्यामुळे माझं इकडे येणं जमलंच नाही. इथे 3-4 पोकल्यान, 20-25 डंफर, जवळजवळ 25 ते 30 कोटीचा मुरुम, म्हणजे माझी पूर्ण टेकडी होती. इथे इलेक्ट्रिकचं टावर आहे मोठं खूप, ते टावर पण ओपन करून टाकले लोकांनी, मुरुम चोरणाऱ्यांनी. आणि ते पूर्ण टेकडी डिमॉलिश करून त्याच्या खाली तलाव करून टाकलं की खाली अक्षरशः पाणी लागून गेले माझ्या शेतीला. माझं तर खूप नुकसान झालं आहे. मी आता म्हणजे मला रडायचं का आत्महत्या करायची का काय करायचं काहीच समजत नाही. आणि हे मोठे मोठे धनाढ्य लोक आहे, हे हायवेचे काम करणारे म्हणा कोणी म्हणा, यांनी हे मुरुम इथून वाहून नेलेलं आहे सर्व. एक पोकल्यान वगैरे आम्ही पकडलेलं आहे इथे. आता त्याचं चालू आहे. साहेबांना मी भेटलो, PI साहेबांना. PI साहेबांनी मला कंडारे का काय होते, त्यांनी मला उत्तर दिलं की तुम्ही अर्ज करा, हे करा, ते करा, मग बघू, मग करू. तोपर्यंत हे पोकल्यानवाले हे ते पळून घेऊन चाललं ते मशीन. आम्ही त्यांना थांबवलं, थांब रे बाबा इथे काय तर बघू आपण, तुला काही इजा होणार नाही. त्याच्यामुळे ते पोकल्यानवाले पण थांबले इथे. त्यांना आम्ही इथे माझी 84 आर एकर 84 आर जमीन घेतली होती.
पकडलेले. आता
लग्न झाल्यानंतर सगळं काम आटोपलं माझं लग्नाचं. चला बा आपण फेरी मारून या आपल्या जमिनीवर. बघला तर इथे ट्रॅक्टर, डंफर आपले हे चालू, आपले पोकलँड चालू, बाकीचे पळून गेले. एकच पोकलँडवाल्याला जाता पळता आला नाही म्हणून तो पण पळत होता, पण त्याला आम्ही पकडलं, थांब रे बाय बाय इथे काय. आम्हाला काही विचारलं नाही, आम्हाला काही परवानगी घेतली नाही, आमची काहीच परवानगी घेतली नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हायवेचं
काम चालू आहे ते फोरवेचं, त्या तिथे वापरलेलं आहे. आम्ही PIकडे गेलो, ते पारधी PIला आपल्या याला तालुका पोलीस स्टेशनचं त्याला पारधीला, तर त्यांनी आम्हाला उडवूड उत्तर दिलं, तुम्ही कंप्लेंट करा, अर्ज लिहा, मग आम्ही सांगू. मग जे नुकसान झालं आहे जवळजवळ 25 कोटीच्या वरती मुरुम माझा चोरी गेलेला आहे इथे.
ते करू.
तर त्या हिशोबाने मी तर एक शेतकरी आहे, मी तर मला आत्महत्या करायची पाळी आली आता. हे बघून मला चक्कर आले. माझ्या उलट माझ्या मुलाने मला पाणी पाजलं, हा बाप्पा मला, मी बसून गेलो आणि थांबून, इतकं माझं नुकसान झालेलं आहे.
नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी का तुमची?
मला नुकसान भरपाई मिळावं, माझं काही म्हणणं नाही कोणाबद्दल.
यांच्यावर कारवाई.
यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, चोरांवर कारवाई झालीच पाहिजे.
आज आमचे मित्र श्री कैलास भोळे यांचा मला फोन आला की वकील साहेब, माझ्या शेतात मोठ्या प्रमाणात मुरुम चोरीला गेला आहे, तर आपल्याला शेत मुरुम बघून आणि तक्रार करायची आहे. तर त्याच्यावर त्यांना विचारलं मी की आपण कोणाला तक्रार दिली का, तर ते बोलले करणाऱ्यांना मी सांगितलं आहे, पण ते बोलले की तुम्ही लेखी तक्रार द्या. परंतु लेखी तक्रार देण्यापर्यंत आम्ही इथे आलो असता इथे बघितल्यानंतर जर बघितलं, आपण सर्वांनीही देखील बघितलं की किती मोठ्या प्रमाणात अवैध मुरुम काढला गेलेला आहे. तिथे शासनाची कुठलीच परवानगी त्यांच्याकडून किंवा यांच्या शेतमालकाकडून घेतली नाही, परंतु रात्रंदिवस हे मुरुम काढला गेलेला आहे.
त्यामुळे आम्ही इथे बघितल्यानंतर सर्वप्रथम एक कॉमन जो व्यक्ती असतो, साधारण व्यक्ती, की त्याला इथून जर तक्रार करायला गेला असता धरणगावला तर इथलं पोकलँड जे ते पळून घेऊन जात होते, तिथला ड्रायव्हर पळून गेला आहे. म्हणून आम्ही SPंना जीमेलद्वारे त्यांना तक्रार दिली आहे आणि त्यांना इथले GPS लोकेशनचे फोटो देखील सेंड केले आहेत. आणि आम्ही तात्काळ इथून Dharangaon तहसीलदारला जाऊ, जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांना तक्रार करणार होतो आणि जिल्हाधिकारी साहेबांना याची तक्रार करणार. मागणी हीच की शेतकऱ्याची नुकसान भरपाई त्यांनी करून द्यावी. जे मुरुम माफिया आहेत की ज्यांनी मोठ्या प्रमाणात मुरुम चोरलेला आहे त्यांच्यावर खनिकर्माधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करावा आणि ज्या ठिकाणी मुरुम वापरला गेला आहे त्या ठेकेदाराला, म्हणजे जो बायपासचा जो ठेकेदार जिथे मुरुम वापरतोय त्याला देखील इथे पार्टी करावं आणि त्याला देखील आरोपी करून त्याच्यावर खटला चालू करावा.